हाय, हॅलो, नमस्कार. तर आजचा आपला व्हिडिओ आहे की मी माझ्या मुलीचं ना स्वामिनी का ठेवलं. तर ह्या अगोदरच्या आपल्या सर्व व्लॉग्समध्ये वेगळेच म्हणजे व्हिडिओ होते की काही व्हिडिओ मी अध्यात्माविषयी बनवले होते की जे स्वामींचे सा स्वामीचरित्र सारामृत कसं करायचं, गुरुचरित्र पारायण कसं करायचं. त्यानंतर परत वेगळेच व्हिडिओ मी बनवले फॅशन टिप्सवरती की आता कोणती साडीचं ट्रेंड चालू आहे, कोणते ब्लाऊज फॅशनमध्ये आहे, ज्वेलरी ह्याविषयी बनवले होते. पण आजचा ब्लॉग हा वेगळाच आहे की जो माझ्या लाईफवरतीचा आहे आणि माझ्या मुलीचं नाव स्वामिनी का ठेवलं यावरतीचा आहे. तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्या अगोदर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्वामिनी नाव का ठेवलं, कारण की मला पहिला मुलगा आहे आणि त्याचं नाव मी शिव ठेवलेलं आहे आणि तो पण असंच देवाच्यावरूनच मी नाव ठेवलेलं दोन्ही मुलांची आणि मुलीचं नाव स्वामिनी ठेवले. तर ज्यावेळेस मुलीच्या वेळेस प्रेग्नन्सी राहिली होती नंतर आता ऑफकोर्स पहिला मुलगा म्हटल्यानंतर दुसरी मुलगी व्हावी असं सगळ्यांनाच वाटतं, तसं मलाही वाटत होतं. आणि नंतर मग मग मी त्यावेळेस स्वामींचं ॲक्च्युली तेव्हापासून मी स्वामींचं करायला लागले. त्याच्या अगोदर मी नव्हते करत. त्याच्या अगोदर मी शंभू महादेवांचीच सेवा करत होते आणि अजूनही करते. आणि ज्यावेळेस प्रेग्नन्सी राहिले त्यावेळेस मग मी स्वामींचं करायला लागले. असंच यूट्यूबवरून वगैरे गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र पारायण वगैरे अशी माहिती बघत होते. त्याच वेळेस गुरुचरित्र आपली को एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी गुरुचरित्र पारायण करावे असं म्हणतात आणि हो खरंचच होते गुरुचरित्र पारायणाने इच्छा पूर्ण. आणि मग मी असंच मला सातवा महिना चालू होता आणि मग मी यूट्यूबवरती असाच व्हिडिओ बघितला होता आणि मग मी पण ठरवलं की आपल्याला मुलगी व्हावी असं वाटतं तर मग गुरुचरित्र पारायण करावं आणि म्हणून मी गुरुचरित्र पारायण क सुरुवात केली. आणि त्यावेळेस संकल्प करतानाच केला होता की मला पहिला मुलगा आहे आणि दुसरं संतान व्हावे ते मला मुलगी व्हावी असं स्वामींना मी संकल्प केला होता. आणि पण पा पहिल्या दिवशीचं वाचन झालं आणि त्याच दिवशी आम्हाला सुतक पडलं. मग त्यानंतर काही वाचन झालं नाही, माझं पारायण तिथंच थांबलं. पण मी संकल्प सो केला होता आणि मी संकल्प असा केला होता की मी एका पेजवरती लिहिलं होतं आणि तेच पहिला गु गुरुचरित्र ग्रंथ असतो त्याच्यावरती ठेवला होता. आणि नंतर मग असंच माझं पारायण राहून गेलं ते सातव्या महिन्यात मी ते लावलं होतं आणि नंतर मग ते दहावा म्हणजे भावकीतलंच वारला, मग आमचं दहावा वगैरे हे होईपर्यंत मला आठवा महिना सुरू झाला. आणि त्यानंतर मग आठव्या नवव्या महिन्यामध्ये आपण काही एवढं बसू शकत नाही दोन अडीच तास. आणि गुरुचरित्र पारायण लावल्यानंतर ते कंटिन्यू वाचायचं असतं, जेवढं त्या दिवसाचं वाचन आहे तोपर्यंत उठायचं नसतं मध्ये. आणि मग मला तेवढं कंटिन्यू बसणं होत नव्हतं, त्याच्यामुळे माझं गुरुचरित्र पारायण राहूनच गेलं. मग नंतर माझी ती सेवा तशीच राहून गेली. आणि नंतर मग मी असंच यूट्यूबला सर्च केलं, मग स्वामी चरित्राबद्दल माहिती भेटली मला. आणि मग मी ती स्वामी चरित्र ग्रंथ आणला आणि मग म्हटलं गुरुचरित्र नाही वाचणं होतं, आपण स्वामी चरित्र तरी वाचूयात, म्हणून मग मी स्वामी चरित्र वाचायला लागले. आणि मग मी नवव्या महिन्यात स्वामी चरित्र या ग्रंथाचे सात पारायण केले होते मांडीवरती. आणि सात पारायण पूर्ण झाले की माझे लगेच दहा नऊ सातव्या पारायण <clears throat> सात दिवसाचे सात पारायण लागले होते. आणि मग माझं असंच पारायण झालं आणि नंतर लगेच माझी डिलिव्हरी झाली आणि मग मला मुलगी झाली. आणि मग मी असं सांगितलं होतं की जर स्वामी मला मुलगी झाली तर मी तिचं नाव स्वामींवरून ठेवेल. आणि <clears throat> देवीला पण मी म्हटलं होतं की मुलगी होती ना देवीच्या नावावरून नाव ठेवेल. मग कुलस्वामिनी आपली असतेच ना, आपण म्हणतो महाराष्ट्राचं आराध्य दैवत कुलस्वामिनी, देवीचं म्हणजे स्वामिनी हे देवीचं पण नाव येतं आणि स्वामींच्या पण नावावरून येतं, म्हणून मग मी स्वामिनी नाव ठेवलं.